नमस्कार मंडळी, Gharapurkar चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चालून वैष्णोदेवीला जाणार होतो. सकाळीच 12ची ट्रेन होती, तर काय झाला, सकाळी स्टेटस आला ट्रेनचा का ट्रेन कॅन्सल झाली. मग त्याच्यामुळं आता वाया दिल्ली जायचा हे केला आम्ही. दिल्लीपर्यंत आमचा फ्लाईट आहे मुंबईवरनं आणि तिथून आम्ही स्लीपरला जाणार आहोत. तर तिकडे गेल्यावर आम्ही दाखवूच. बर्फ पण खूप पडते असं ऐकून आहे वरती टॉपला. तर तिकडे गेल्यावर आम्ही दाखवूच तुम्हाला. काय बघू शकता, भाऊ मला स्टेशनपर्यंत सोडायला चाललाय. खारघरला थांबलेलो कोपऱ्याला मी, कारण का दुपारभर सकाळपासून कुठं थांबायचं, त्याच्यामुळं मग इकडं आलो. आता इथून आम्ही चाललो आता एअरपोर्टला. 8:30ची फ्लाईट आहे. तर बघू आता कसं काय असेल तिथं. तर तुम्ही इथे उतरलो ना, भरपूर कन्फ्युजन होता. तेव्हा स्वयंच्या मैत्रिणी आल्या इथं आणि मला जरा हेल्प केली. तर बघू शकता, फायनली आम्ही एअरपोर्टला पोचलो ना. आम्ही भासकलेलो, चाबकलेलो बोलू शकता तुम्ही आपले भाषण. तर या स्वयंच्या मैत्रिणी आल्या, तर थोडी हेल्प केली, बरं झालं. तर आम्हाला काय समजत नव्हतं ॲक्च्युली पहिले. माझं चौथा टाईम आहे, तरी पण मी ते थोडं गांगारलेलो. तर फायनली एअरपोर्टच्या आतमध्ये पोचलो आम्ही आणि आता थोडा बघू शकता तुम्ही जरा. तर गाईज बघू शकता तुम्ही, आम्ही आता आम्हाला वाटलं का बॅगा फेकायच्या, तर नंतर समजला का बोलतो वजन करताना या बोलतो फ्लाईटमध्ये बोलतो ठेवायला देताना बोलतो. आम्हाला वाटलं का उरवाच्या लागतात म्हणून आम्ही आलतो. तर गाईज बघू शकता, इथे सिक्युरिटी चालू आहे, चेकिंग चालू आहे आणि आम्ही जरा सगळ्या या बघा सगळं टाकलं आहे आम्ही. तर गाईज बघू शकता हो, 2 तास बाकी होते, त्याच्यामुळे आम्ही टिंगल्या करायला आलो या. बघू शकता, किती भारी वाटते ना तुम्हाला. तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा तुम्ही. कसं आहे, विमानात जायला पैसे लागतात पण उतरायला नशीब लागतात ना. तर बघू आता, पैसे तर भरलं ना, आता आम्ही बसू, बसल्याच्या नंतर बघू आता नशीब काय साथ देतात ते. तर गाईज बघू शकता तुम्ही, पोटान पडलेला खड्ड्यानं मनात राहत नव्हता, पण जवळ गेलो ना बघला तर बाबा, हे बघा तुम्हाला दाखवतोय.
100 रुपये, 500 रुपये.
ना आपले घर 40 रुपये द्यावाला कटालतान. तर गाईज पर पीस बघू शकता तुम्ही, जाम महागात, काही करू शकत नाही, इलाज नाही. आटमची इच्छा असेल तर जेवू शकतंय. आता बघू आता.
7,000 रुपये.
फक्त 7,000?
फक्त 7,000 रुपये.
तुम्ही बघू शकता, फक्त 7,000. मला वाटलं का ही 10-15 हजाराची असेल ते रव काहीतरी वाटलं असतं आपल्याला का बाबा हाय म्हणून. 7,000 म्हणजे काय काय आहे, काय काय प्राईज आहे ही? 7,000 म्हणजे काहीच नाही आहे.
42A
आमचं मार्केट आणि 50-50ला
कृपया ध्यान दें.
मग
बैंगलोर को जाने वाली
बाकी दिली 2000 रुपये काढ, चल 2000 रुपये काढ. प्लॅटिनम सर्व्हिस दिली, प्लॅटिनम.
त्याचे 200 घे बोलला मग.
बघू शकता, आम्ही फिरायला आलो.
जेवायला नेणार बोलला, पण एका शिफ्टमध्ये घे तू, याच्याशी वार्ता करते की नाही.
तर गाईज, बघू शकता तुम्ही, याही खूप मदत केली आपल्याला.
आ जाओ, कभी भी आ जाओ.
वेजिटेरियन हूँ मैं, ऐसा मच्छी को हाथ वाथ नहीं लगाती हाँ. मैं बर्तन भी नहीं धोती घर में.
मी तर वास पण नाही घेत मच्छीचा.
वास वास काय, वास फिरतात नाही तिकडं.
हा माणूस मटणाशिवाय जेवायचा नाही, तो आज व्हेज खातो.
तर गाईज, बघू शकता, आतमध्ये एंट्री तर मारली आमची. आता 8:30ची फ्लाईट आहे. बघू शकता तुम्ही, फ्लाईटमध्ये गेल्यावर पण थोडासा शूट करतो मी.
Can be placed under the
बघू शकता, आता आम्ही बसलो फ्लाईटमध्ये.
Guests seated on emergency rows are requested to place their hand baggage in the
तर guys, बघू शकता तुम्ही, आता सरळ आम्ही घारापूरलाच उतरणार आहोत. जेट्टीवर डायरेक्ट उतरवायचं आहे. सगळे घारापूरला यावाला माणसं सगळे बसले नल्ली बघा. तर काहीच पाहू शकता, एअरपोर्टला, दिल्लीच्या एअरपोर्टला फायनल आपण पोहोचलेलो आहोत. त्यामुळे घाबरलेले सगळे. पहिली लँडिंग फेल झाली होती आणि नंतर झाले व्यवस्थित सर्व, नशीब जोरावर. गाईज, बघू शकता तुम्ही, कट्टी बघू शकता यांच्या कट्टी. एक गलती, खेळ खलास डायरेक्ट. हे बघा, चालवणं बघू शकता यांचा, धर पकड नाही जेवढी जोराची. हे बघा, हे बघा, समोरची गेला तर गेला समजा कोमान. हे बघा. टोरा टोरा चालू आहे, टोरा टोरा. हे बघा, कड बघा. बघू शकता हो, जेवण मी सांगलेलं तिखट बनवायला, कढाई पनीर. मी जामच तिखट झालं का, नाकाचे पाणी यावं लागलं. थंडी पण जाम आहे या, त्याच्यामुळं गाजर हलवा घरोघर खावायला आलो. हे बघा, 60 रुपयाचा. तर मंडळी, बघू शकतो, आम्ही यात्रा पर्ची काढून झाली आणि दर्शनाला आम्ही सुरुवात करायला चाललो ना. रिक्षा सध्या भरलं. रिक्षावाला बोलतो तुम्हाला सोडतो बोलतो, तुम्ही बोलतो ओळखीचा वाटतो गाववाला, त्याच्यामुळे तो बोलतो सोडतो जाऊ आम्ही. तर आता पैसे विषय तू जाणार नाही, तर बघू आता. त्या बोलतो ते तिथं जराशी टिप द्यावंच लागेल. पैसे नाही देणार म्हणून काय फुकट काय सांगितलं का फुकट फुकट. आता बघू आता कसं काय आहे ते. आता डेली आम्ही दिवसातच प्रवास केला होता. आता आज पहिल्यांदा आम्ही तिसरे टाईम आहे आमचा. आज तिसऱ्या टायमाला आम्ही दिवसाचा प्रवास करता होता. तर बघू आता, सॉरी, रात्रीचा.
तर गाईज बघू शकता तुम्ही त्रिकूट पर्वत हा भरपूर इथून छोटा दिसतोय, पण पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवू आम्ही किती उंच आहे तो. ते भरपूर समजा थंडी पण जास्त आहे ना, वरती बर्फ पण पडला बोलतो. तर बघू तिथे गेल्यावर समजेल बर्फ पडलाय का नाही तो. तर गाईज बघू शकता तुम्ही, आम्ही आता इकडे चढवायला चुनरी घेवायला आलो, चुनरी आणि छत्री. तर एकाने मित्राने माझ्याकडे 200 रुपये दिले होते, ते वरती पैसे चढवले जात नाही, त्याच्यामुळे त्याची पण हे घेते, कारण का परत मग त्याच्यावर त्याला पण राग नको यावा. तो ब्लॉगमध्ये बघल्यावर त्याला कळेल, नाहीतर असं सांगितलं तर त्याला खोटा वाटेल. तर त्याच्यामुळे हे शूट करते मी त्याच्यासाठी. गाईज बघू शकतो रात्रीचा नजारा, पुढे गेल्यावर पण आम्ही दाखवू तुम्हाला.
वर वर.
बघू शकता, जय माता दी. आता प्रवेश करणार आहोत इथं, नंतर आपली सुरुवात होईल. गाईज बघू शकता तुम्ही, इथून चेकिंग चालू आहे सर्व आणि लाईनीला सर्वजण उभा आहेत इथून.
जय माता दी.
जय माता दी. आज भरपूर गर्दी आहे, कारण का आम्ही गेल्या वेळी 3-3.5 महिना अगोदर आलो होतो, तेव्हा काही नव्हती गर्दी. तर आता पाऊस पण भरपूर पडलेला, सर्व घाबरून पळालेली, एवढा पाऊस होता. आणि आम्ही आलो तेव्हाच चालू झालेला होता, त्याच्यामुळे आम्हाला गर्दी नव्हती भेटली. आज मला वाटतं भरपूर गर्दी आहे. घोडा बघा किती थंडी आहे, हे बघा. गाईज बघू शकता तुम्ही, असं वाटतं की चांद डोंगराच्या पाठी झालाय. तो वरून अजून जवळ दिसेल तुम्हाला, दाखवूच आम्ही. सध्या दमलोय आम्ही सध्या. बघू शकतो कसा खुर्चीनं आणलं जाते.
जय माता दी, जय माता दी, सारे बोलो जोर से बोलो जय माता दी, जय माता
जय माता दी, जय माता दी, जय माता दी. बघू शकता आईचा दरबार आणि आम्ही दर्शन विर्शन घेऊन आता निघलो आता. तर गाईज बघू शकता तुम्ही मोठा बाबू. आजपर्यंत तुम्ही बारकाच बाबू बघला असाल, तर बघा. गाईज, बघू शकता तुम्ही त्रिकूट पर्वत.
दिसते का बरफ?
दिसते का नाही? काश्मीर साईड आहे का पत्नीटॉप साईड आहे? बघू शकता तुम्ही, आज आमची वेगळी बस आहे, कारण का ती काल तुम्हाला दाखवलीच ब्ल्यू कलरची बस. कारण का आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, गोट्या कपालात येणं. जर गोट्या कपालात आणायच्या असतील तर त्या ब्ल्यू कलरच्या बसमध्ये बसा, काही तुम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर. आणि जर तुम्हाला म्हणजे जीवाची थोडी तरी पर्वा असेल तर असे नॉर्मल बसमध्ये प्रवास करा. हे म्हणजे लक्षात ठेवा जरा कधी यायचं असेल तर.
उल्याची भाजी झाली डायरेक्ट.
गाईज, बघू शकतो आम्ही कटरावरून आलो जम्मूला आणि जम्मूला सगळी शॉपिंग चालू आहे आमची.
गाड्याचे फोटो काढतो.
बघू शकता तुम्ही.
हे करते, फोन करते, नक्की काय काम आहे ते, तुझं काय असतं ते देते त्याचं.
तर गाईज, बघू शकतो आम्ही आणि बरीच सारी दुकानं अशी पालटून झाली आमची शॉपिंग करायला. हे बघा, व्हरायटी बघू शकता, स्वस्त स्वस्त आणि महागात महाग, एकदम भारी कपडा तुम्हाला भेटेल. हे बघा, पूर्ण मार्केटच तो आहे. सर्च करा तुम्ही, नाव नाही सांगू शकत, सॉरी, माफ करा मला होत असेल. गाईज, बघू शकता तुम्ही, अमृतसरला उतरलो आणि काहीतरी तुम्हाला पण जुन्यांचा अनुभव आला असेल. हे बघा तुम्ही, जिल्ह्यांची रिक्षा. थंडीच्या मुलं सगळं लागलं थोडं. गाईज, बघू शकतो आता आम्ही आलो अमृतसरला. बघू शकता तुम्ही. तर गाईज, अमृतसरला कधी यायचं झालं तर या गल्लीला नक्की भेट द्या, कारण का खायची वस्तू आहे ना, काय पण पदार्थ तुम्हाला पाहिजे ते भेटेल इथं. आणि जास्त करून कुलचे खावा तुम्ही, कारण का इथलं कुलचेच भारी असतात. तर गाईज, बघू शकता तुम्ही गर्दी अमृतसरला. टेम्पल बघू शकता तुम्ही, गोल्डन टेम्पल.
तर गाईज, बघू शकता, आज जरा जास्तच गर्दी वाटते. तर 3 महिना अगोदर आलो होतो तेव्हा तेवढी गर्दी नव्हती.
चाललं सोबत लाईन.
तर काय गोल्डन टेम्पल तुम्ही बघू शकता हो.
हा.
ढुकलाम. रनी जा, चट করে যा। আমরা তো যাচ্ছি।
गाईज, आता आलो जालियनवाला बाग, तर बघू शकता तुम्ही.
गाड्या आवरे नाही की तू असल्यावर एवढा का ठीक आहे, चालेल. बाबा काम तरी काय लय.
एकत्रित हुए लोगों को ये मालूम नहीं था कि उपनिवेशी सरकार ने अमृतसर में मार्शल लॉ लगाया है। प्रभात फेरियां और।
हॅलो, हा बोल. हा, अमृतसरला आहे.
आणू.
ये है जलियांवाला बाग का, इसमें पूरा।
कसं बजेट?
गोळ्या मारलेल्या बघू शकता तुम्ही जनरल डायर भामट्याने. हे बघा.
काहीतरी आहे काय?
बघ, एक्झिट पॉईंट झाला का इथं नक्की भेट द्या तुम्ही. पाहू शकता तुम्ही, लस्सी, रबडी, पूर्ण मार्केटच आहे हा. फक्त थोडा भाव करायचा लागेल, नाहीतर बत्ती गुल. तर गाईज, बघू शकतो, आता आम्ही आलो ना अमृतसर स्टेशनला. तर आमचे रिटर्न घरा. तरी पण उद्या रातचं 12 वाजता पोचायला. नंतर बघू आता काय जावाला रातचे भेटते का, नाहीतर राहू वस्तीला.
General, general.
Guys, trip बीप आमची पुरी झाली ना. आता फायनली मी घरी आलो. घरी येऊनशी ताबडतोब बायकोनी शॉपू आणला. म्हणजे एक दिवस पण आराम करून देऊ शकत नाही. तर बघू शकतो तुम्ही, हे बघा, ही परिस्थिती आहे. म्हणजे एक दिवस आहे यावं आणि आराम करून नाही द्यावं. त्याच्यामुळे मी रागाच्या आता 2 वाजता निघणार आहे. तर तुम्ही कसा वाटला ते नक्की कळवा आम्हाला कमेंट्समध्ये आणि सबस्क्राईब, शेअर सर्व काही करा.